आलोय आम्ही आता बड्डेला सातव्या मजल्यावरती. तर पूजाच्या आईच्या घरी आले. इकडे आजी बसले. प्रेम, प्रेमचं घर आहे. तर व्हिडिओमध्ये दिसतोच आहे कधी कधी.
काय म्हणते, बरं आहे का?
प्रेम, प्रेम.
नाही, हे
टोनी ना, अरे.
बिस्किट लागतं. प्रेम.
प्रेम.
बघू, इकडे इकडे बघू.
प्रेम. इकडे.
बसला. घेऊन तो तिकडे ठेवून येईल आता.
प्रेम, बिस्किट आणलं का कोणी? होय प्रेम.
नाही नाही, नकोय.
आणलं एवढं बास.
मग काय? आहे का आता बरं पाय? बरं आहे ना? प्रेम, थांब आता शांत. बस खाली बस, काकूंजवळ बस खाली.
आज आहे भटाजीचा वाढदिवस, तर वाढदिवसासाठी सगळेजण आलो आहे आणि खुर्चीवर बसलेल्या आहेत त्या भटाजी आणि ओवाळत आहेत त्या त्यांची मुलगी रश्मिताई. आम्ही सगळेजण आलो आहे त्यांचा वाढदिवस सेलिब्रेशन करण्यासाठी. तर चालल्या होत्या गप्पा टप्पा. इकडं आजींचं ऑप्शन हे पण चाललं होतं. छान असा केक आणला होता आणि त्याच्यावरती लिहिलं होतं भट आजी म्हणून. तर चालू आहे इथं आता आजींचं ऑप्शन करायचं आणि ह्या आहेत त्यांच्या सुनबाई शैलीताई. तर ते त्या ओवाळतात आता आजींना. आजींचे 80 वर्ष पूर्ण झाले आणि 81 वर्ष चालू झालं. ऑप्शन करताना सुंदर असं संस्कृतमधलं वाढदिवसाचं गाणं लावलेलं, सुदिनम सुदिनम जन्मदिनम हे गाणं लावलं होतं. गाणं मी म्यूट केलं आहे कारण कॉपीराईट क्लेम येतो आहे गाणं चालू ठेवल्यावरती. खूप छान वाटत होतं. आणि या आहेत सुमेधच्या आजी, तर त्या पण ऑप्शन करून घेत्यात. सई काकूंचा फोन आला होता, तर त्यांचा फोन न चुकता आठवणीनं येतो वाढदिवसादिवशी, ज्याचा वाढदिवस आहे त्यांच्या वाढदिवसादिवशी. तर सातपुते काकू घेतात त्या ऑप्शन करून.
तुमची आठवण आल्याशिवाय राहत नाही ना.
नाही नाही, तुम्ही या.
हात करा, हात करा फक्त.
व्हिडिओ कॉलवरती सई काकू सगळ्यांसोबत बोलत होत्या आणि त्या बाहेर देशात आहेत, तुम्हाला मी सांगितलेलंच आहे पहिल्या ब्लॉगमध्ये. तर इकडं सातपुते काकू आजोबांना पण ऑप्शन करत होत्या. तर आजी खूप छान त्यांना वाटलं की सई काकूंचा फोन आला आहे, त्या बोलत आहेत, तर त्यांना खूप छान वाटलं. आणि सगळेजणच आम्ही बोलत होतो काकूंबरोबर सगळे. आणि त्यांच्या सुनबाई प्रेग्नेंट आहेत, त्यामुळं सगळे विचारत होते त्यांना की गुड न्यूज कधी येईल काय असं.
लगेच कळवा मला.
बढिया आहे ना.
रिझल्ट लगेच कळवा.
पुढच्या वर्षी लगेच 14 ऑगस्ट.
गेल्यानंतर कळवा.
पहिलं 5 जणी महिलांनी औक्षण करून घेतलं आणि आता सगळेजण एकमेकीला हात लावून औक्षण करून घेतोय आम्ही. तर सगळ्यांनी एक एक औक्षण करत बसलं तर खूप वेळ लागेल. तर आम्ही सगळीजणच आता हाताला हात लावून औक्षण करून घेतोय आजींना. आजींना पण खूप आनंद वाटला आणि खूप छान वाटत होतं आजींना. नंतर बाबांना पण इकडं औक्षण करून घेतलं आम्ही. नंतर सगळ्यांनी त्यांचा आशीर्वाद घेतला आणि ह्या ताई आहेत त्यांना जायचं होतं, त्यामुळं त्यांनी पहिलं त्यांना विश केलं आणि त्या गेल्या. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aaji, happy birthday to you. May God bless you, may God bless you. Happy birthday dear Aaji, happy birthday to you.
खूपच मोठे फोटोग्राफर आहेत.
प्रेम येते घरी. प्रेम जा जा काढले.
अरे आपल्याला
आरोग्य चांगलं राहू दे.
अरे तो आपल्याला
प्रेम खाली बस.
79 पूर्ण झाले.
तिकडून थोडंसं फिरवले मी.
मला
असू द्या एक.
यांची 86
बाबांची ना.
हा, आम्ही 5.
प्रेम खाली बस, शांत बस आजीकडे.
विचारलं किती वर्षात म्हणे
हा हा हा.
तिकडे बाबांचे घ्या, बाबांवर घ्या.
हात करा फक्त बाबा, हात करा हात. हा बस बस.
हे अजून राहिलाच होता आतमध्ये.
प्लेट घेऊनच उभे राहा, थांबा आता.
बनवलेली बघा.
नाही, मी बनवली.
चला, बाय. प्रेम, बाय. चला.
इकडे आला का ह्या टेबल खाली, तिकडे गेला का त्या टेबल खाली.
चला.
अगदी.
आजी.
मम्मी,
हा.
चल बाहेर ये.
बाय. या या परत.
हो.
या सगळे कोणी या. या.
माझा पण मागाशी झाला.
हा, अरे नाही नाही, ठीक आहे. सगळे सगळे बरे सगळे आठवणी.